स्त्री सुरक्षा आणि सबलीकरणासाठी पियुषाची पंच्याहत्तर किलोमीटर मोहीम. दीक्षाभूमी ते बापूकुटीपर्यंतचे अंतर पार करण्यास पहाटे साडेचारला सुरुवात. पियुषा अरुणा सबाने यांनी Mission Run for Safe Street Strong Women हे अभियान केले सुरू. स्त्रियांच्या असुरक्षिततेच्या प्रश्नाने अस्वस्थ झालेल्या दुबईमध्ये स्थायिक असलेल्या पियुषा अरुणा सबाने यांनी Mission Run for Safe Street Strong Women हे अभियान सुरू केले आहे. या अभियानांतर्गत पियुषा आज नऊ नोव्हेंबर रोजी पहाटे साडेचार वाजता नागपूर येथील दीक्षाभूमीपासून वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथील बापूकुटीपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर अंतर धावून पूर्ण करण्यास सुरुवात केली. पियुषा मूळच्या नागपूरच्या असून नोकरीनिमित्त त्या दुबईत राहतात. दुबईतील लँडमार्क या कंपनीत त्या मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. तसेच त्या आंतरराष्ट्रीय योगा तज्ज्ञ आहेत. यापूर्वी त्यांनी Dubai International Marathon, Abu Dhabi International Marathon, Leh Ladakh International Marathon अशा अनेक स्पर्धांमध्ये आपला उल्लेखनीय सहभाग नोंदविला. सेफ स्ट्रीट स्ट्रॉंग वुमेन असा सामाजिक संदेश देत दीक्षाभूमी ते बापूकुटी असा धावपट पियुषा प्रथमच पूर्ण करणार आहेत. या मोहिमेसाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पियुषाचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी पहाटेपासूनच दीक्षाभूमी नागपूर येथे जमली होती. आकांक्षा प्रकाशनातर्फे अतिमोलाचे सहकार्य पियुषाला लाभले.
नमस्ते, माझं नाव पियुषा सबाने. मी दुबईवरनं नागपूरला आली आहे रन करायसाठी. अ, मी आज रन करते आहे नऊ नोव्हेंबरला अ, दीक्षाभूमीपासून सेवाग्रामपर्यंत. हे पंच्याहत्तर किलोमीटरचं डिस्टन्स मी रन करून कंप्लीट करणार आहे. माझा यामागचा एकच संदेश आहे की रोड्स तर सगळ्यांसाठीच असले पाहिजे ॲक्च्युली, पण रोडसारख्या पण जी सार्वजनिक जा जागा आहे तिथेसुद्धा अ, आजच्या दिवशी वुमन्स बिलकुल सेफ नाही आहे. आणि म्हणूनच मला हा संदेश द्यायचा आहे की अ, या रन थ्रू की रोड्स हे सगळ्यांसाठी आहे, ते सगळ्यांसाठी सेफ ठेवा. जर का आम्ही सेफ असलो, वुमन सेफ असले on the street and in the country, तर we can become even more stronger. That is the only message I want to give.
पियुषाचा run सुरू होतो आहे पंच्याहत्तर किलोमीटर आपल्या दीक्षाभूमीपासून सुरू होतो आहे आणि बापू कुटीला तो संपणार आहे. तिने आतापर्यंत बऱ्याच इंटरनॅशनल मॅरेथॉन केलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात अवघड म्हणजे लेह लद्दाखची, ती बेचाळीस किलोमीटरची होती. ती केल्यामुळे आता ती पंच्याहत्तरसाठी एलिजिबल पण झालेली आहे. आणि हा जो मॅरेथॉन ती करते आहे, की मॅरेथॉन नाही, तिचा रन पर्सनली, त्याच्या मागचा एक उद्देश असा आहे की सतत इंडियामध्ये ती स्त्रियांवर होणारे अत्याचार ऐकते, रस्त्यांवर होणारे बलात्कार ऐकते आणि त्या तुलनेत बाकीचे देश किंवा विशेषतः ती सध्या दुबईत आहे ते किती सेफ आहे हे तिच्या वारंवार लक्षात येत आहे. त्यामुळे स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी किमान रस्ते तरी मोकळे राहिले पाहिजे आणि दीक्षाभूमीला एक महत्त्व आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हिंदू कोड बिल दिलेला आहे, स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी इतका संघर्ष केला, ते अधिकार तिने त्यांनी आपल्याला मिळवून दिले आणि बापूंनी तर देश स्वतंत्र करण्यामध्ये स्त्रियांचा सहभाग नोंदवला होता. तर असं ते तिने कनेक्शन केलेलं आहे आणि या सर्व तिच्या मिशनमध्ये आम्ही आकांक्षा प्रकाशन तिला सहकार्य करतो आहे.
Hi, good morning everyone. So today I'm here with uh, Piyusha Sabane. So we are going to do seventy-five kilometer run from uh, Diksha Bhumi to Sevagram. Uh, this is basically to uh, empower uh, the women to run on uh, any roads or basically morning or evening, any time, basically to save safeguard them uh, from any of the issues that we are seeing across the country to, in nowadays, right? So I wish all the best to Anita, Piyusha and all the cyclists that they are supporting today and all the supporting staff. So I wish all of them uh, all the best, and I'll be with Piyusha uh, supporting the run entirely. So yeah, all the best.
Thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.